आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी न्यूज जंक्शन सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. Shrivardhan Nagar Parishad नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यानंतर आज सोमवारी दुपारी सुमारे तीन वाजता श्रीवर्धन येथे राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्या वतीने भव्य विजयी मिरवणूक रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत खासदार Sunil Tatkare यांनी उपस्थिती लावून कार्यकर्ते व नागरिकांशी संवाद साधला. रॅलीपूर्वी खासदार तटकरे यांनी श्रीवर्धन येथील श्री सोनजादेवी देवस्थानात मनोभावे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. त्यानंतर झालेल्या विजयी रॅली दरम्यान त्यांनी श्रीवर्धन नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी भाजप महायुतीच्या उमेदवारांना बहुमतांनी विजयी केल्याबद्दल श्रीवर्धनच्या जनतेचे व पक्षाच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले. या पुढील काळातही श्रीवर्धनच्या सर्वांगीण विकासासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून कामांना प्राधान्य दिले जाईल. शहराच्या भवितव्यासाठी विकासाभिमुख निर्णय, मूलभूत सुविधांचा विस्तार आणि नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले जातील, असा विश्वास खासदार Sunil Tatkare यांनी यावेळी व्यक्त केला. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या न्यूज जंक्शन चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.